नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर आजचा रिअल कांदा बाजार भाव आहे मुंबई बाजार समितीचा. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया मुंबई बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळ. तर आवक आलेली आहे उन्हाळ कांद्याला आज 12,776 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मुंबई बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर 700 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव 1100 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये आज टॉप क्वालिटीचा कांदा 1500 रुपये क्विंटल विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.